बाळा, मला माहीत आहे तू आता माझे स्मरण करत आहेस, माझी मोठ्या भक्तिभावाने पूजा करत आहेस, म्हणूनच मी आज तुझ्याशी बोलण्यासाठी आलेलो आहे. मी बरेच दिवस तुला पाहतो आहे, तू चिंतेत आहेस, तू माझ्याजवळ प्रार्थना करत आहेस. तुझी प्रार्थना मी स्वीकारली आहे. लवकरच तुझे स्वप्न पूर्ण होणार आहे. माझा आशीर्वाद कायम माझ्या भक्तांच्या पाठीशी उभा असतो. त्यामुळे आयुष्यात कोणत्याही संकटाला सामोरे जाण्याचं बळ त्याला मिळत असतं. आणि माझी कृपा असली की कोणत्याही कार्यात विजय हा त्याला प्राप्त होतच असतो. जर माझ्यावर विश्वास असेल तर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ टाईप करा आणि सबस्क्राईब करा, कारण स्वामींचे अस्तित्व हे चराचरात आहे. ते नेहमीच कुठल्या ना कुठल्या रूपात आपल्याशी येऊन बोलत असतात. तेव्हा स्वामींवर विश्वास ठेवा. कधी कधी ते सुद्धा भेटतं ज्याची आपण कधी अपेक्षासुद्धा केलेली नसते. तुम्हालाही हे अनुभव येत असतील तर होय गुरुमाऊली टाईप करा. ठरवलं आणि लगेच झालं असं कधीच होत नसतं. थोडा संयम हा ठेवावा लागतो, मेहनत ही घ्यावी लागते, पण हार कधीच होत नाही. कारण हे सर्व मी पाहत असतो. मी तुमच्या पाठीशी कायम उभा असतो. वटवृक्षाची जशी शीतल शांत छाया असते तशी माझ्या स्वामींची आई सारखी अथांग माया असते. प्रत्येक गोष्ट मनासारखी घडली असती तर जीवनात दुःख हे उरलंच नसतं, आणि दुःखच जर उरलं नसतं तर सुखाची किंमत ही कळलीच नसती. तेव्हा तू चिंता करू नकोस, फक्त सत्कर्म करत राहा. मी सर्व वरून पाहत आहे. जेव्हा जेव्हा तुला माझी गरज असेल तेव्हा तेव्हा तुझ्यासाठी मी नक्कीच धावत येईन. हाच तुला माझा आशीर्वाद आहे, कारण तू माझा लाडका बाळ आहेस. माझ्या आशीर्वादाचा स्वीकार कर आणि आजच्या दिवसाची मंगलमय सुरुवात कर. लवकरच तुझे सर्वात मोठे स्वप्न पूर्ण होणार आहे. श्री स्वामी समर्थ.